Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ईस्ट सेंट्रल रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाची भरती जाहीर करण्यात आली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही अप्रेंटिसची भरती आहे ती पंचवीस एक दोन हजार पंचवीसपासून चौदा दोन दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ही भरती चालू राहणार आहे. आणि ह्या भरतीच्या माध्यमातून आपण रेल्वेमध्ये अप्रेंटिसशिप करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, अप्रेंटिसशिपचं जे महत्त्व आहे ते आपल्याला सांगतो पहिल्यांदा की जर अप्रेंटिसशिप जर आपण केली तर भविष्यात जे रेल्वेच्या भरती येत असतात किंवा कोणत्याही भरती येत असतात त्या भरतीमध्ये आपल्याला काही गुणांची तिथं सूट मिळत असते आणि अप्रेंटिस केल्यामुळे आपल्याला एक्सपिरियन्स असतो आणि प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा आपल्याला तिथं भरतीची सुवर्णसंधी मिळू शकते किंवा जॉबची सुवर्णसंधी मिळू शकते. आता जर इथं बघितलं तर एक हजार एकशे चोपन्न जागा आहेत, प्रत्येक युनिट वाईज इथं जागा देण्यात आलेल्या आहेत आणि आपण कॅटेगरी वाईज इथं जागासुद्धा पाहू शकणार आहात. तर बघा, प्रत्येक युनिट वाईज इथं जागा आपण पाहू शकणार आहात. प्रत्येक टेबल हा युनिटसाठी दिलेला आहे. त्याचबरोबर आपण इथं बघितलं तर रिझर्वेशनच्या नियमानुसार एस सी एस टींना इथं रिझर्वेशनच्या नियमानुसार एजमध्ये आणि फीजमध्ये रिझर्वेशन आहे. आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, इथं लागणारी क्रायटेरिया काय आहे, तर candidate should have completed fifteen year of age, म्हणजे पंधरा वर्षाच्या वर आपलं एज असावं आणि चोवीस वर्षाच्या आत इथं आपलं वय असावं असं सांगण्यात आलेलं आहे. The upper age limit is relaxable for following specific category, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं पाच वर्षाची सूट एस सी एस टी आणि तीन वर्षाची सूट ओ बी सींना इथं मिळणारच आहे. त्याचबरोबर जर बघितलं जाहिरातीची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे, त्या लिंकवर जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकणार आहात. आता ह्या भरतीसाठी लागणारे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे बघा. The candidate must have passed tenth class examination, म्हणजे दहावी उत्तीर्ण आपण असणं आवश्यक आहे किंवा आपल्याकडं I T I उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. I T I आपण कोणत्याही ट्रेडमध्ये जर केला असेल, जसे की डिझेल असेल किंवा फिटर असेल तर आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करण्यासाठी पेमेंट फी बघा किती आहे, शंभर रुपयाची फी इथं भरावी लागणार आहे. Payment fee will have be made through online. Online gateway म्हणजे यू पी I असेल किंवा नेट बँकिंगच्या माध्यमातून आपण ही फी भरू शकणार आहात. त्याचबरोबर standard of fitness for the person with the benchmark डिसेबिलिटीची इथं माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे how to apply, इथं ॲप्लिकेशन कसं करावं. Candidates are required to apply online by visiting official website. Official वेबसाईटला व्हिजिट करून ऑनलाईन पद्धतीने आपल्याला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याचबरोबर candidate are required to log in to official website of ray railway recruitment cell East Central Railway provided for filling online application. Fill up the personal detail and biodata et cetera carefully. म्हणजे माहिती व्यवस्थित भरायला सांगितलेलं आहे. त्या वेबसाईटला व्हिजिट करा, सांगितलेल्या स्टेप फॉलो करा आणि त्याप्रमाणे स्कॅन केलेला फोटो, स्कॅन केलेली सिग्नेचर आणि डॉक्युमेंट अपलोड करून हे आपल्याला भरती संदर्भातील जाहिरात जी आहे किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे ते कंप्लीट पूर्ण करायचं आहे. लास्ट डेट मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले, लास्ट डेट चौदा फेब्रुवारी दोन हजार ते चोवीस पंचवीस आहे. ट्रेनिंग पिरियड अँड स्टायपेंड जर बघितलं, training will be arranged in accordance with the standard and syllabus prescribed by the Central Apprentice Council. Central Apprentice काउन्सिलच्या नियमानुसार इथं आपल्याला सिलेबस असणार आहे. No hostel accommodation will be provided and selected candidate will have to make, म्हणजेच आपल्याला तिथं हॉस्टेलची सुविधा नाही आहे, फक्त आपल्याला स्वतः स्वतः राहण्याची व्यवस्था करायची आहे, अशी माहिती इथं आपल्याला देण्यात येत आहे. तसेच ह्या भरती संदर्भात काही प्रश्न असतील तर हेल्पडेस्क नंबर इथं देण्यात आलेला आहे, त्या हेल्पडेस्क नंबरवर आपण कॉल करून ती माहिती घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, बघितलं तर आपण इथं जवळजवळ एक हजार एकशे चोवीस जागासाठी इथं आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे, भरतीची जाहिरात आलेली आहे. आपण जर I T I केला असेल दहावीनंतर तर आपल्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा, शंभर रुपयाची फी भरा आणि भारतीय रेल्वेमध्ये अप्रेंटिस करण्याची ही संधी सोडू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अन्य मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.